मला वडापाव माझ्या आणि प्रसादसाठी खूप जवळचा आहे, कारण आम्ही जेव्हा मुंबईत आलो तेव्हा तसं काही फार कमाईचं साधन नव्हतं आणि परवडणारी ही एकमेव डिश होती. आम्ही आयुष्याची सुरुवात जेव्हा एकत्र केली तेव्हाही झालं, काही वाटा हरवता हरवता परत सापडल्या. तर मी बरेच दिवस वडापाव खाऊन राहिलो आणि मुंबईचा वडापाव त्याचा सगळ्यात पहिला पिक्चर जेव्हा त्यांनी त्याचं ॲक्टर म्हणून प्रसाद ओक म्हणून मी जेव्हा पडद्यावर मोठं नाव बघितलं तोही माझ्यासाठी खूप स्पेशल आहे.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. वडापाव या चित्रपटाचा नुकताच ट्रेलर लॉन्च झाला आणि या निमित्ताने मंजिरी ताई माझ्यासोबत आहे. ताई कशी आहेस?
मस्त आहे, एकदम छान, फर्स्ट क्लास.
कसं वाटतंय आता तुला फायनली जो ही मेहनत होती आणि आता ते प्रेक्षकांच्या अशी पदरात पडणार आहे?
खूप छान ग, खूपच छान. म्हणजे आम्ही जेव्हा शूटिंग सुरू केलं तेव्हा माहीत होतं प्रसादचा हा शंभरावा पिक्चर आहे, त्यामुळे तो कधी येतोय कधी येतोय जितकी आम्ही वाट बघत होतो. ऑलमोस्ट दीड वर्षापूर्वी आम्ही शूट केलाय, तर त्यामुळे आम्ही सगळे जितकी आतुरतेने वाट बघतोय, मला असं वाटतं प्रेक्षकांचा हिरमोड होणार नाही, मजा येईल प्रेक्षकांना सुद्धा.
नक्कीच. आणि प्रसाद दादा काही घेऊन येतो ते खूपच छान असतं आणि ते हिट होतंच. तर मला हेच विचारायचं, आता जसं तू म्हणाले की शंभरावा चित्रपट आहे हा, तू त्याच्या प्रत्येक चढउतारात होती. आत्ता मला हरवल्या वाटा ह्या गाण्यावरूनच विचारायचं आहे की कधी अशी सिच्युएशन होती की जेव्हा खूप सगळं असं मेसी झालेलं आणि त्याच्यातनं सावरून त्याला पुढे आलं?
असं खूप वेळ होता अगं. असं आम्ही आयुष्याची सुरुवात जेव्हा एकत्र केली तेव्हाही झालं, काही वाटा हरवता हरवता परत सापडल्या, करिअरमध्ये झालं, मग मुलं थोडीशी एका टप्प्यावर आल्यावर झालं. आयुष्य आहे, त्यामुळे आपल्याला मला असं वाटतं ते गाणं खूप सगळ्यांनाच कुठे ना कुठेतरी रिलेट होणारं गाणं आहे की प्रत्येक कुठल्या ना कुठल्या टप्प्यावर आपल्या वाटा थोड्या हरवतात, परत ते आपण आपण आपल्या सापडवायच्या असतात आणि परत आपण मेन रोडवर यायचं असतं.
नक्कीच यायचं असतं. पण आता शंभरावा चित्रपट आहे, मला एक भूमिका ऐकायची जी मंजिरा ताईची खूप जवळची आहे, प्रसाद दादाने साकारलेली आणि अं, असं म्हणतात ना ती जवळची आहे आणि त्यासाठी दादानेही खूप मेहनत केली.
सी मी तुला खरं सांगू का, बायको म्हणून नाही, पण शंभर पिक्चर त्यांनी केलेत. शंभर पिक्चरमधला एक रोल सांगणं मला अवघड आहे, कारण भले त्यांनी त्या शंभर पिक्चरमध्ये त्याचे गेस्ट अपिअरन्स असलेले पण पिक्चर्स आहेत, म्हणजे ज्याला आपण कॅमिओ म्हणतो, अगदी एक एक सीनचे पण पिक्चर आहेत, तर ते सुद्धा खूप म्हणजे छान आहे. म्हणजे धुराळामधला त्याचा रोल फार महत्त्वाचा नव्हता, पण त्याचा परफॉर्मन्स इतका मस्त होता की त्याच्यामुळे तो रोल खूप छान आवडला लोकांना. किंवा ती रात्रमध्ये सेकंड हाफमध्ये त्याची एंट्री होते, फर्स्ट हाफमध्ये त्याची एंट्रीच नाही आहे आणि त्याला त्या वर्षीचं बेस्ट ॲक्टरचं स्टेट अवॉर्ड आहे. सो ती रात्र आहे. असे खूप पिक्चर आहेत जे की अगदी त्याचा सगळ्यात पहिला पिक्चर जेव्हा त्यांनी त्याचं ॲक्टर म्हणून प्रसाद ओक म्हणून मी जेव्हा पडद्यावर मोठं नाव बघितलं तोही माझ्यासाठी खूप स्पेशल आहे. अशोक शिंदे, अर्चना नेवरेकर, अलका कुबल आणि प्रसाद. अलकाताईंबरोबर तो पहिल्यांदा काम करत होता आणि अलकाताई म्हणजे लिजंड अलकाताई, सो माझ्यासाठी तोही महत्त्वाचा आहे. तसा एक रोल नाही आहे, प्रत्येक रोलला तो तेवढीच मेहनत घेतो, त्याच डेडिकेशननी काम करतो.
आता मला हे विचारायचं की आता शंभरावा वडापाव चित्रपट घेऊन येणार आहे, काय इन्ग्रेडियंट्स तुझ्याकडनं पडलेत? आणि आम्ही मगाशी जेव्हा इंटरव्ह्यू केला तेव्हा काळजाचा तुकडा कोण तर मंजिरी ताई असं सगळ्यांचं जे नाव आलंय, सो काय काय तिकडे धमाल मस्ती केली लंडन?
अरे खूप मजा केली. मी खरं सांगू का, मी मजा केली हे वाक्य खरं तर चुकीचं आहे.
कारण आम्ही जेवढे दिवस शूटिंग करत होतो इतकी नेटाने शूटिंग करत होतो. एकतर परदेशात शूटिंग करणंच फार अवघड आहे, त्यांच्या वेळा, त्यांचं सगळं, त्यांची काय सिस्टीम फॉलो करायलाच खूप प्रॉब्लेम येतो. पण अर्थात आम्ही त्यामधनं खूप छान शूटिंग केलं आहे, एक अत्यंत गोड फिल्म बनवली आहे. आणि अठरा वीस दिवस आम्ही सगळे एकमेकांबरोबर पहिल्यांदा काम करत होतो, कुणीच कुणाला फार ओळखत नव्हतं, पण इतकं छान बॉन्डिंग झालं होतं आमचं. आणि म्हणजे मला आठवतं दुसऱ्या दिवशी सेटवर सगळ्यांना भुका लागल्या आणि आलेला ब्रेकफास्ट काहीतरी थोडासा कमी पडला का अजून भूक लागली होती वाटतं, असं काहीतरी झालं होतं. तो भराभरा मी सगळ्यांसाठी पोहे बनवले होते फोडणीचे. आणि ते खरं तर आम्ही लंडनला जाऊन काहीतरी पाच सहा दिवसच झाले होते, पण तरी ते भारतातलं जे पोहे, भारतातलं खाणं इतकं लोक मिस करत होते आणि सगळ्यांना खूप छान वाटलं. त्यांच्या चेहऱ्यावर आनंद बघून मलाही खूप छान वाटलं. आणि मी प्रसादला असिस्ट करते फिल्ममध्ये, सो त्या फिल्ममध्ये जे जे पडेल ते काम मी केलेलं आहे. विनोद वनवे आमच्याबरोबर होता, अजिंक्य भोसले म्हणून एक जण असिस्टंट होता. आम्ही तिघांनी मिळून प्रसादला जी जी शक्य ती ती हेल्प केली.
पण नवऱ्यासोबत असिस्टंट म्हणून काम करणं किती डिफिकल्ट आहे.
खूप डिफिकल्ट आहे, कारण इतर जे असिस्टंट असतात त्यांचाही राग माझ्यावर निघतो, त्यामुळे डिफिकल्टच आहे.
तेच ना, हक्काचा माणूस असतो तेव्हा राग आणि हे सगळं जास्त होतं. मला एक असं सांग की जेव्हापासून तू असिस्ट करायला सुरुवात केली आणि आतापर्यंत कोणत्या कोणत्या अशा गोष्टी असतील छोट्या मोठ्या ज्या खूप अशा टफ होत्या की बापरे प्रसाद सोबत काम करायचं असिस्ट म्हणून, तेव्हा तू पहिलेच त्याची काळजी घेतेस?
त्याच्या टेम्परामेंटची एखादी गोष्ट जाऊन त्याला सांगणं हाच मोठा टास्क असतो की आता मला त्याचा मूड बघायचा आहे, त्याचा तो कुणावर चिडला नाहीये ना, कुठल्या आर्टिस्टवर भडकला नाहीये ना, काही टेक्निकल इश्यू नाहीये ना, आता मला काहीतरी एक्सप्रेस व्हायचं आहे की ऐक मला काय वाटतंय किंवा असं असं करायचंय का, हे विचारायला जायलाच भीती वाटते. त्यामुळे पहिल्या पिक्चरपासून आतापर्यंत
आणि मला हे सांगायचं आहे की मला असं वाटतं की सगळेच कलाकार तुझ्याकडे येत असतील की येतात असं झालंय, प्लीज प्रसाद दादा सांगशील ना?
हो असंच होतं, असंच होतं.
होतं ना. पण आता मला सांग की वडापाव वेगळ्या धाटणीचा चित्रपट घेऊन येतात, आत्ता आम्ही बघितलं सुख दुःख असे खूप सारे इंग्रेडियंट्स आहेत त्याच्यात. तू सांग की ह्या चित्रपटाबद्दल तुला काय स्पेशल सांगायला आवडेल?
काही नाही, फिल्म बघा, हे हेच खूप स्पेशल आहे. दोन ऑक्टोबरला थिएटरमध्ये जाऊन बघा. वडापाव हा प्रत्येकाच्या जवळचा विषय आहे, मला असं वाटतं. प्लीज हा विषय मिस करू नका, थिएटरमध्ये जा आणि फिल्म बघून आम्हाला कळवा.
येस, मी ना छोटासा एक गेम आणलाय, गोड की झणझणीत, वडापाव रिलेटेड आहे. सो छोटासाच आहे. प्रेम प्लस करिअर हे तुझ्यासाठी गोड आहे की झणझणीत?
सॉरी सॉरी हां,
प्रेम प्लस करिअर हे तुझ्यासाठी गोड आहे की झणझणीत कॉम्बिनेशन आहे?
गोड आहे, अर्थात गोड आहे,
मंजिरी प्लस मस्कारा हे,
गोड आहे, खूप गोड आहे, खूप गोड आहे.
Prasad plus Manjiri plus reels,
गोड प्लस झणझणीत, थोडंसं टँगी.
ओके, मित्र प्लस भांडण,
मित्र प्लस भांडण, झणझणीत.
प्रसाद प्लस भांडण.
काही नाहीये, काही चवच नाहीये. <laughs> नवऱ्याबरोबरच्या भांडणाला काय चव आहे ती, कारण दोन दिवसांनी पुन्हा भांडणार होता मी.
मुलं प्लस भांडण का?
मुलं प्लस भांडण नाही, ते झणझणीत होऊ शकतं. ते वाटेवर, ते काय एजवर आहे.
गाव प्लस मुंबई,
गाव प्लस मुंबई गोड आहे.
लग्न प्लस प्रसाद सोबतचा पहिला वाद.
लग्न प्लस गोड आहे, गोड आहे. पहिला वाद गोड आहे.
मला हेच जाणून घ्यायचं की कधी झाला होता तो पहिला वाद?
छे छे, वाद आमचा मे बी लग्नातही झाला असेल, मला आठवत पण नाही आता कधी झाला.
म्हणजे लग्नातही भांडण.
हा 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 काहीतरी खटके उडालेच असतील, म्हणजे ज्या पद्धतीचं आमचं रिलेशन आहे. हो हो, वाद अगदीच झालेला असेल, आठवत नाही मला आता.
येस, पण वडापाव ना सगळ्यांच्या जवळचा आहे, तर मला असं विचारायचं आहे तुला की वडापावला घेऊन तुझ्या काय आठवणी आहेत?
मी आत्ताच सांगितली आठवण आहे की मला वडापाव माझ्या आणि प्रसादसाठी खूप जवळचा आहे, कारण आम्ही जेव्हा मुंबईत आलो तेव्हा तसं काही फार कमाईचं साधन नव्हतं आणि परवडणारी ही एकमेव डिश होती. त्यामुळे आम्ही बरेच दिवस वडापाव खाऊन राहिलो आणि मुंबईचा वडापाव, कारण आम्ही पुण्यातनं आलो होतो त्यामुळे मुंबईच्या वडापावची चवही माहीत नव्हती. पण त्यांनीही आम्हाला आपलंसं केलं आणि आम्हीही त्या वडापावला आपलंसं केलं.
येस, पण या नावामागची कथा काय आहे तू सांगू शकशील?
नाही, कथा पिक्चर तुम्ही थिएटरमध्ये जाऊनच बघा,
म्हणजे मला असं वाटतं की हा चि- पूर्ण चित्रपट वडापाव याच्याशी रिलेटेड ज्या इंग्रेडियंट्सवर आहे. सो काय होईल आता ते माहीत नाही, पण गोड, आंबट आणि तिखट असे तिन्ही.
चवी त्यात आहे. येस,
येस, नक्कीच. सो प्रेक्षकांना काय सांगायला आवडेल?
नक्की बघा प्लीज. दोन ऑक्टोबरला जाऊन थिएटरमध्ये नक्की फिल्म बघा.
Thank you so much ताई, thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.